मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने संपूर्ण महाराष्ट्राचे आणि देशाचे लक्ष वेधले होते. मात्र विधानसभेच्या निवडणूक निकालाने दाखवून दिलं की ज्या जरांगे फॅक्टरची खूप चर्चा झाली होती त्याचा फारसा असा प्रभाव या निवडणुकीत दिसून आलेला नाही. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. आज आपण चर्चा करूया मनोज जरांगे यांच्या आंदोलनातील गाजलेल्या जरांगे फॅक्टरच्या विधानसभेतील अपयशावरती. जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी लढा दिला, आंदोलने केली आणि मराठवाड्यातील मोठा जनाधार हा निर्माण केला. लोकसभा निवडणुकीतील त्यांच्या आंदोलनाचा प्रभाव 8 जागांवरती दिसून आलेला होता. त्यामुळे विधानसभेतही परिणाम दिसेल अशी अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. यामागची प्रमुख कारणे कोणती आहेत तर चला तर जाणून घेऊया. पहिली आहे विरोधाभासी भूमिका. जरांगे यांनी आधी दलित, मुस्लिम, मराठा यांची मोट बांधण्याचा प्रयत्न केला, नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या, परंतु शेवटी जरांगे यांनी निवडणुकीतून थेट उतरायचं नाही असं ठरवलं. मात्र त्यांनी गुपचूपमधून पाडून या असा संदेश दिला. त्यांनी मतदारांना स्पष्टपणे कोणाला पाडायचं आणि कोणाच्या विरोधात जायचं हे सांगितलं नाही. त्यामुळे मतदार हे संभ्रमात पडले आणि मराठा समाजाचा मतदानाचा टक्का हा कमी झाला अशी शक्यता वर्तवलेली जाते. फडणवीस यांना लक्ष्य करणं आणि रिझर्व्ह पोलरायझेशन. जरांगेंनी आपला मुख्य रोष देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केंद्रित केला, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टाळलं. त्यामुळे मराठा आणि obc समाजामध्ये दरी निर्माण झाली. जरांगे फॅक्टरमुळे obc मतदारांनी एकसंघ होऊन महायुतीला पाठिंबा दिला. OBCच्या मतांमध्ये झालेल्या ध्रुवीकरणामुळे भाजप शिंदे युतीच्या उमेदवारांना मोठा लाभ झाला. महायुतीची हुशार खेळी. महायुतीने अनेक ठिकाणी मराठा समाजातील उमेदवार हे उभे केले होते. त्यामुळे मराठा समाजाचे मत त्यांच्याकडे खेचता आले. शिवाय लाडकी बहीण योजना आणि 50% महिला मतदारांवरती लक्ष केंद्रित करून महायुती महिलांचे मतदानही मोठ्या प्रमाणावरती आपल्या बाजूने वळवले. मराठा आणि obc संबंधातील ताण. मराठा आरक्षणासाठी जरांगेने obc कोट्यातून आरक्षणाची मागणी केली होती. त्यामुळे obc समाज हा नाराज झाला होता आणि ते महायुतीकडे वळले. याउलट मराठा समाजाचे मतदारसंघ फुटल्याचे चित्र दिसून आले. मतदारांच्या अपेक्षा पूर्ण न होणे. जरांगेंच्या आंदोलनाने सुरुवातीला प्रभाव निर्माण केला, पण त्यांनी राजकीय भूमिका घेतल्यावरती त्यांच्या निर्णयावरती लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. सत्तेत नसल्याशिवाय आरक्षण मिळणार नाही हे त्यांचे विधान होते, पण प्रत्यक्षात राजकारणात न उतरण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळे त्यांची ही लढाई फक्त आंदोलनापुरती मर्यादित राहिली. महिलांचे मतदान आणि महायुतीचा विजय. महायुतीने महिलांच्या मतांवरती लक्ष केंद्रित केले. महिला मतदार, विशेषतः obc आणि हिंदू महिलांच्या मतांची मोट बांधण्यात महायुतीला यश आले. शिवाय त्यांच्या उमेदवारांपैकी अनेक मराठा समाजात असल्याने मतदारसंघाचे ध्रुवीकरण होण्याचे प्रमाण हे कमी झाले. मनोज जरांगेंच्या आंदोलनाने मराठा समाजाला आरक्षणासाठी एकत्र आणले, पण त्यांच्या राजकीय गोंधळामुळे विधानसभेतील मतांचे गणित बिघडले.
obc Maratha तणाव, महिलांचे मतदान आणि महायुतीची व्यूहरचना यामुळे जरांगे फॅक्टरला विधानसभेतील अपेक्षित असा परिणाम हा साधता आलेला नाही. तुम्हाला काय वाटते, जरांगे फॅक्टर अपयशी ठरण्यास कारणीभूत कोणत्या गोष्टी ठरल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.